अबोली या मालिकेच्या 23 एप्रिलच्या भागामध्ये अंकुश अबोलीला सांगतो, अबोली ही आजपासून तुझी कर्मभूमी, आज तुझी पहिली केस आहे, तुला ही केस खंबीरपणे लढायची आहे, आज काहीही झालं तरी मनवाला तुझ्या हातूनच न्याय मिळायला पाहिजे. अबोली पुन्हा एकदा कोर्टाकडे पाहते आणि आज तिला आयुष्यातला खूप मोठा दिवस ठरणार असतो आणि हे तिला माहिती असतं. तोपर्यंत इकडे आता देवदत्त, प्रतापराव, प्रमिला आणि भावना हे सगळे आलेले असतात आणि कोर्टाच्या कॉरिडॉरमध्ये ते बोलत बसलेले असतात. तेव्हा देवदत्त सांगत असतो, प्रतापराव काही काळजी करायची नाही, केस तर आपण जिंकणार, त्या अबोलीला मी उभं पण राहू देणार नाही हे कोर्टामध्ये. एक गोष्ट लक्षात घ्या, फक्त मी जे सांगितलंय तेवढं करायचं. यावरती प्रताप म्हणतो, तुम्ही काळजी करू नका, तू जे सांगितलेस ना देवदत्त तेच मी करणार. असं बोलत असताना तिकडे अबोली येते. अबोली आल्यावरती मग मात्र सगळेजण अबोलीकडे पाहतात. अबोलीला सनद मिळालेली आहे, अबोली वकील झाली आहे याची कल्पना आत्तापर्यंत कोणालाच नसल्यामुळे अचानक अबोलीला पाहिल्यावरती सगळ्यांना जबरदस्त धक्का बसतो. सगळ्यांना धक्का बसला असला तरी प्रमिलाला मात्र आनंद होतो. म्हणजे आपली मुलगी जी धड बोलू शकत नव्हती आज ती वकील बनली, तिला खूप अभिमान वाटतो आणि ती अबोलीला भेटण्यासाठी पुढे येणार. पण अबोली तिच्याकडे रागाने पाहते आणि तशीच तिकडून तडक निघून जाते. भावना हे सगळं बघते, ती प्रमिलाचा हात धरते आणि म्हणते, बघितलं, गेलात तुम्ही पुढे, पण तुमची मुलगी तुमच्या नाकावरती टिचून आत गेली आणि ती वकील बनले याचं कौतुक करू नका. ती वकील या कारणासाठी बनलेली आहे की तुझ्याच नवऱ्याला जेलमध्ये पाठवायला. येवाना तुम्ही दोघं जण स्वित्झर्लंडला मजा करत असतात, पण तुझ्या लेकीपाय इथे खितपत पडायला लागतंय. जास्त काही कौतुकाने तिच्या जवळ जाण्याचा प्रयत्न करू नको, असं म्हणत प्रमिलाला चांगलेच टोमणे मारले जातात. तोपर्यंत इकडे आता देवदत्त सांगतो, मी जे सांगतोय ना तेच सगळ्यांनी ऐकायचं आहे आणि प्रतापराव जे मी बोलेन तेच तिथे बोलायचं आहे. असं म्हणत पूर्णपणे केस समजावून सांगितल्यावरती इकडे आता अबोली कोर्टात येते. सगळ्यात पहिली अबोलीला अंकुश बेस्ट ऑफ लक देतो आणि तुला अजिबात घाबरायचं नाहीये, डगमगायचं नाहीये, कोणत्याही बाबतीमध्ये हलगर्जीपणा करू नकोस, ठामपणे ही केस लढ, मनवासाठी तू ही केस लढतेस हे सतत तुझ्या लक्षात असू दे. फायनली आता मात्र कोर्ट बसतं आणि अबोली तिच्या जागेवरती बसण्यासाठी येणार, पण तेवढ्यात एक वकील म्हणते, ए बाजूला हो. अबोली म्हणते, अहो माझी केस आहे, माझी ही जागा आहे. ती वकील म्हणते, तुझ्या जागेवर तुझं काही नाव लिहिलंय का? यानंतर माझी पण केस आहे. तुला जर जागाच हवी होती ना तर तू आधी यायचं होतंस, इकडे यायचं होतंस आणि जागा पकडायची होती. कोर्टामध्ये जो लवकर येतो ना त्यालाच जागा मिळते, असं म्हणत ती आता अबोलीला चांगलंच सुनावत असते. मग अबोली देवदत्तच्या बाजूच्या इकडे येते आणि अबोली देवदत्तच्या इकडे बसण्यासाठी बघत असते. पण तोपर्यंत देवदत्त म्हणतोय, इकडे काय तुझं, ही माझी जागा आहे.
वकील बनलीस तरी तुला साधे मॅनर्स नाही आहेत का की दुसऱ्या वकिलाच्या जागेवरती बसू नये? चल चल तिकडे हो. असं म्हणत अबोलीला एखाद्या आशितासारखं इकडून तिकडे तिकडून इकडे तिची फरफट चालवलेली असते. हे सगळं मनवा बघते आणि दादा तू जा ना, तू बघ ना अबोली वहिनीला कुठे जागा मिळते का. यावरती मग मात्र अंकुश म्हणतो, हे बघ मनवा, ही लढाई अबोलीची आहे, ही लढाई तू अबोलीलाच लढू दे. कसं आहे ना, अबोलीची लढाई मी लढलं तर ते चुकीचं दिसेल, कारण मला असं वाटतंय या लढाईमध्ये ती वकील आहे, तिला तिचा हक्क आहे लढण्याचा, नवरा म्हणून मी तिची पाठराखण नाही करणार. मग अबोली उभी राहते. अबोली उभीच असते तोपर्यंत जज साहेब येतात आणि सगळ्यांना बसायला सांगतात आणि ते म्हणतात, अबोली, वकील अबोली तुम्ही का उभ्या? यावरती अबोली म्हणते, मला ना जागा नाहीये इकडे बसायला. यावरती देवदत्त उभा राहतो आणि यांना स्वतःचा काही स्टँडच नाहीये, म्हणजे नवीन वकील दिसतायत या, यांना विचारा यांनी सनद तरी घेतलेली आहे का की निकाल लागला म्हणून काळा कोट घालून इथपर्यंत पोहोचलेत. अबोली म्हणते, मी सनद घेतलेली आहे. त्यावरती जज साहेब म्हणतात, तुम्ही पहिल्यांदा केस लढताय ना, मग कोर्टासमोर तुम्ही घेतलेली सनद तुम्हाला दाखवायला लागेल. असं म्हणत जज साहेब कोर्टासमोर सनद दाखवा असं अबोलीला सांगत असतात. मग अबोली त्याची सनदीचा कागद शोधत असते, पण ज्या वेळेला जज साहेब येतात तेव्हाच त्या देवदत्तने अबोलीचा तो सनद असलेला कागद मुद्दाम आता आपल्या मागे टाकत इकडे भावनाच्या पायाखाली दिलेला असतो. अबोली इकडे तिकडे पाहते, कुठे गेले माझं कागद, कुठे गेला माझा कागद? वकील वकील आता अबोली गडबडते. त्यावरती इकडे आता जज साहेब म्हणतात, काय झालं? यावरती अबोली म्हणते, जज साहेब मी कागद आणला होता पण तो कुठे गेला मला काही कळतच नाहीये. भावना म्हणते, या बया माझ्या पायाशी काय पडले बघ बरं. असं म्हणत ती अबोलीला तो कागद देण्यासाठी आपल्या पाय त्या कागदावरती रोवून ठेवते, जेणेकरून अबोली तो कागद उचलू शकणार नाही. अबोली म्हणते, हो वकील साहेब, म्हणजे हाच हाच माझा कागद. असं म्हणत अबोली तो कागद उचलायला जाते तर भावना मुद्दाम कागदावरती पाय देते. अंकुश विचार करत असतो की हा मुद्दाम अबोलीला त्रास दिला जातोय. अबोली सांगते, हा माझा कागद. यावरती जज साहेब म्हणतात, ठीक आहे, तुम्ही तुमची केस लढायला सुरुवात करा. असं म्हणत अबोलीला केस लढण्यासाठी सांगितली जाते. त्यावरती अबोली आता आपली बाजू मांडायला लागते की माझी अशील मनवा, हिला गुलाबबाईने बोलवलं होतं, असं केस सुरू करते. पण ती खूप घाबरलेली असते, पहिलीच वेळ असते, त्यामुळे अबोली त त प प म्हणजे हळू आवाजात बोलत असते. तर मात्र देवदत्त इकडे म्हणतो, हे काय काय बोलतायत ह्या, काय ऐकू तरी येतंय का? कोर्टाला काय ऐकू येईल असं बोला वकील मॅडम, शिकलात ना कोर्टात की मोठ्याने बोलायचं असतं, बोला बोला. असं म्हणत तो मुद्दाम अबोलीला डॉमिनेट करायला लागतो आणि त्यामुळे अबोली जास्त घाबरते आणि मग जास्तच त त प प करायला लागते. अंकुश चिडतो आणि म्हणतो, जज साहेब हा कोर्टासमोर चाललेला अबोलीचा छळ आहे, म्हणजे तिला उगाच डॉमिनेट केलं जातंय, सगळ्यांच्या समोर तिची हॅरॅसमेंट केली जाते. ती नॉर्मली बोलतीये ना, ती बोलते, बाकीच्यांना ऐकू येतंय, मग यांना काय प्रॉब्लेम आहे, किती मोठ्याने बोलायचं आणि काय करायचं हे ती ठरवेल ना.
यावरती देवदत्त म्हणतो, आणि या अंकुश शिंदे वकिलांना सांगा, कोर्टामध्ये मध्ये मध्ये बोलायचं नसतं, जज साहेब आणि वकील बघून घेतील काय आहे ते. मग जज साहेब म्हणतात, अंकुश शिंदे तुम्ही कोर्टाचं असा अपमान करू शकत नाही, कोर्टामध्ये मध्ये बोलायला कुणा कोणाला अलाउड नाहीये, असं म्हणत अंकुशला शांत राहण्यासाठी सांगितलं जातं. अबोली सांगते, मी माझी केस लढणार आहे. म्हणजे ज्या वेळेला मनवाला गुलाबबाईचा फोन आला होता त्यावेळेला मनवा जायला निघाली. ज्या वेळेला मनवा जायला निघाली होती त्याच वेळेला असं म्हणत अबोली पुढे सांगणार. त्यावेळेला परत एकदा देवदत्त म्हणतो, काय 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 बोललात, ऐकलं नाही, काय बोललात, असं म्हणत तो 3-4 वेळा अबोलीला इंटरप्ट करतो, तिला बोलूच देत नाही, तिचं काही म्हणणंच ऐकत नाही. इकडे अंकुश चिडतो पण तो काही करूच शकत नाही. त्यावरती मग मात्र इकडे जज साहेब म्हणतात, देवदत्त खांडेकर तुम्ही पण पहिल्यांदा कधीतरी केस लढला होतात ना, ही त्यांची पहिलीच वेळ आहे केस लढण्याची, तुम्हाला समजतंय का? म्हणजे मी ज्या वेळेला पहिल्यांदा वकील म्हणून उभी राहिले ना, 3 वर्ष माझ्या सरांनी मला फक्त केसची फाईलच तयार करायला दिली, माझी सगळी तयारी असून मला कोर्टात उभं पण राहू दिलं नव्हतं. अहो पहिली वेळ प्रत्येकावरती येते, त्यांच्यावरती पण पहिली वेळ आले, त्यांना आपण साथ द्यायला नको का? अबोली बोला, तुम्हाला संधी आहे बोलायची, तुम्ही निर्धास्तपणे बोला, असं म्हणत जज साहेब अबोलीला बोलण्यासाठी संधी देतात. पण देवदत्तने अबोलीची इतकी ऑलरेडी हॅरॅसमेंट केलेली असते बोलून बोलून, त्यामुळे अबोली गडबडते, ती घाबरते, तोंडातून शब्द फुटत नाही, घाम यायला लागतो. देवदत्त म्हणतो, बघितलं जज साहेब, पहिली वेळ असली तरी सुद्धा वकीलपत्र घेतलंय ना यांनी, म्हणजे मनवाला हरवायचं वकीलपत्र घेतलंय की काय, असं म्हणत अबोलीवरती टीका केली जाते आणि आता अबोलीला खूप वाईट वाटतं. त्याच वेळेला जज साहेब म्हणतात, कसं आहे ना अबोली, तुम्ही मनवा यांची केस घेतलेली आहे, ही केस त्यांना जिंकवायचं आहे ना, जर तुम्ही असं केलं तर त्या केस कशी जिंकतील? मनवा शिंदे, आम्ही तुम्हाला एक संधी अजून देतो, तुम्हाला जर तुमचा वकील बदलायचा असेल तर तुम्ही बदलू शकता, तुमच्यासाठी एखादा चांगला वकील करा जेणेकरून तुमची केस लढले जाईल, कारण अबोलीकडून काही केस लढलीच जात नसते. त्यावरती मग मात्र देवदत्त म्हणतो, तेच मी सांगतोय मनवा, तुला कोण वकील पाहिजे तर मी तुला वकील देतो, फक्त एक आहे मी खरा वकील देईना, त्यामुळे तो तुला केस जिंकवेल की नाही मला माहित नाहीये, असं म्हणत देवदत्त आता सगळ्यांच्या समोर अबोलीला इतकं हॅरॅश करतो, इतकं हॅरॅश करतो की अबोली आता विचार करायला लागते की मनवाने 1 रुपया दिला होता आणि मनवा म्हटले होती, वहिनी माझ्याकडे देण्यासाठी पैसे नाहीयेत, या 1 रुपयामध्ये तू माझी केस लढशील ना? हे सगळं अबोलीला आठवतं आणि अबोलीला चाळकरांनी केलेला सत्कार आठवतो. या सगळ्यामध्ये अबोली आता मात्र स्वतःला खूप गिल्टी समजायला लागते आणि स्वतःला खूप आता तिला विश्वासच, आत्मविश्वासच डळमळीत होतो. त्यावेळेला मनवा वहिनी वहिनी लढ, हीच तुला बोलायची संधी आहे असं म्हणते. मग जज साहेब म्हणतात, हे कोर्टाचं काम आजसाठी तहकूब करण्यात येत आहे, कारण या कोर्टासमोर काहीही निकाल लागलेला नाहीये, त्यामुळे उद्याची तारीख देते. मग वकिलांनी उद्याची तारीख दिल्यावरती इकडे आता देवदत्त म्हणतो, काय अबोली, कसा काय तुझा खात्मा केला? म्हणजे कोर्टाबाहेर जी प्रतापरावांनी मनवाची अवस्था केली ना, तीच मी कोर्टात तुझी केली की नाही? असं म्हणत आता मात्र प्रतापराव म्हणतात, मला तर असं वाटतंय ना, तू जन्माला आलीस तेव्हाच तुझा गळा दाबायला हवा होता. वकील बनलीस मला हरवायला का? आता माझे हात ना अडकले दगडाखाली, मी कायद्याच्या कचाट्यात अडकलो, नाही तर तुला अबोली दाखवलं असतं काय चीज आहे ते. असं म्हणत इकडे आता भावना, प्रतापराव आणि त्याचप्रमाणे देवदत्त अबोलीवरती शाब्दिक वार करत तुटून पडतात. मग मात्र अंकुश म्हणतो, आज मी कोर्टामध्ये एक दृश्य पाहतोय की एक जखमी वाघीण उभी आहे, तिच्या अंगावरती अनेक जखमा या लोकांनी म्हणजे बाजूबाजूला जे कुत्रे आहेत ना भुंकणारे त्यांनी केलेले आहेत, पण ही वाघीण पेटून उठणार आहे. ही वाघीण आज नाही पण उद्या कोर्टामध्ये पेटून उठणार आणि तुम्हाला सगळ्यांना धडा शिकवणार. मला खात्री आहे आज नाही तरी उद्या अबोली तुम्हाला सगळ्यांना धडा शिकवणार आहे आणि कोर्टामध्ये तुम्हाला उभं आडवं फाडणार आहे. यावरती देवदत्त म्हणतो, ठीक आहे, तुझा विश्वास आहे ना तुझ्या बायकोवरती, तुझी बायको उद्या आम्हाला कोर्टामध्ये आडवं तिडवं फाडणार आहे ना, मग एक चॅलेंज तुला देतो. जर उद्या आत्मविश्वासाने अबोली लढली नाही आणि अबोली आत्मविश्वासाने काहीच बोलली नाही तर तू तुझं डोकं आहे ना ते मुंडन करायचं, एकूण एक केस काढायचे. अंकुश म्हणतो, चॅलेंज एक्सेप्टेड. म्हणजे अबोली उद्या कोर्टात वाघिणीसारखी उभी राहणार आहे तुमच्या सगळ्या कुत्र्यांना उत्तर द्यायला. देवदत्त म्हणतो, ठीक आहे, आता कोण वाघीण आहे आणि कुणाचे केस जातात हे बघूया. असं म्हणत देवदत्तने आता मात्र इकडे अंकुशला चॅलेंज दिलेलं असतं. त्यावेळेला अंकुश घरी येतो. अंकुश खूप चिडलेला असतो. अबोलीच्या हातामधलं मंगळसूत्र धरतो आणि म्हणतो, अबोली तुला एक गोष्ट आता विचार करावी लागेल, कोर्टामध्ये उद्या बोलली नाहीस तर हे तुझ्या गळ्यातलं मंगळसूत्र मी काढून घेणार आहे. काहीही झालं तरी कोर्टासमोर तुला बोलावंच लागेल अबोली. कोर्टासमोर गप्प बसलीस तर उद्या तुझ्या गळ्यातनं हे मंगळसूत्र हिसकावून घेईन. असं म्हणत अंकुश सांगतो, आता आपलं साथ असणं किंवा नसणं हे तुझ्या उद्याच्या हिअरिंगवरती आहे. असं म्हणत अंकुश अबोलीला जबरदस्त धमकी देतो. अबोली घाबरते. आता अंकुशने हे अबोलीच्या भल्यासाठीच केलेलं असतं, कारण पहिल्या वेळी तिच्यावरती एवढी हॅरेसमेंट झालेली असते की ती घाबरते. पण अंकुशने तिला मोटिवेट करण्यासाठी उचललेलं पाऊल निर्णायक ठरून अबोली कोर्टात वाघिणीसारखी लढणार, मनवाची केस जिंकवणार. पाहणं रंजक ठरणार.